नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी शेपू पालकची मिक्स भाजी बनवणार आहोत. शेंगदाणे न टाकता आणि अतिशय कमी तेलामध्ये आणि कमी साहित्यात तयार होणारी ही भाजी कशी बनवायची ते आता आपण बघू. तर शेपू पालकची ही मिक्स भाजी बनवण्यासाठी इथे मी ताजा पालक आणि शेपू घेतला. तर दोन्हीही आपण छान निवडून घ्यायचे आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ही भाजी बारीक अशी कट करून घेतली. तर आपली भाजी कट करून झालेली आहे. आता त्यात स्वच्छ धुतलेली साधारण पाव वाटी इतकी चणा डाळ घेतली आणि भाजीमध्ये मिक्स करून ही भाजी आपण कुकरमध्ये दोन शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहोत. आणि शिजण्यासाठी त्यामध्ये मी साधारण अर्धा लिटर इतकं पाणी घातले. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. त्यानंतर चवीनुसार आपण यात मीठ घालायचे आणि मिक्सरला हे वाटण आपण तयार करून घेऊ. तर आपलं वाटण तयार झाले. त्यानंतर फोडणीसाठी लसणाच्या पाच सात पाकळ्या आपण इथे बारीक करून घेतल्या आणि बघा आपली भाजीसुद्धा छान शिजलेली आहे. आता यातील जे पाणी आहे तर ते थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवू, म्हणजे आपल्याला ही भाजी अगदी बारीक घोटून घेता येईल. आता यात आपण साधारण पोह्यांचे एक ते दोन चमचे इतकं बेसन पीठ घातले. यामुळे भाजीला टेस्ट छान येते, बाइंडिंग छान येते. तर बघा अशा पद्धतीने चमच्याने आपण ही भाजी छान बारीक करून घ्यायची आहे. तर बघा भाजी आणि बेसन पीठ छान एकजीव झालं आहे. आता त्यात आपण जे साईडला पाणी काढून ठेवलं होतं भाजीतलं तर ते घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण मिरची, लसूण आणि जिऱ्याचं जे वाटण तयार केलं होतं तर ते वाटण देखील यात आपल्याला घालून घ्यायचे आणि भाजी छान मिक्स करून घ्यायची. आता ह्या भाजीला गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपण छान कड आणून घेऊ आणि तोपर्यंत इकडे आपण फोडणी तयार करू. तर चमच्यामध्ये आपण साधारण पोह्यांचं एक चमचा भर इतकं तेल घातलं आहे आणि त्यात आता फोडणीसाठी आपण मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली आणि त्यात आपण जिरं घातलं आहे. जिरं देखील छान फुललेलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची कट करून घातली आणि आपण बारीक केलेला लसूण त्यात घातला आहे. आता ही अगदी कमी गॅसवरती लो फ्लेमवरती आपण ही फोडणी छान देऊन घेऊ. त्यात आपण अगदी थोडासा अर्धा चमचा इतका हिंग घातला आहे आणि खमंग अशी आपली ही फोडणी तयार झालेली आहे. तयार झालेली फोडणी आपण आता उकळी आलेल्या भाजीमध्ये सोडून देऊ आणि त्यावरती झाकण ठेवून घेऊ.
आणि बघा, आपली ही अतिशय कमी साहित्यामध्ये आणि कमी तेल आणि अजिबात शेंगदाणे न घालताही अतिशय चविष्ट आणि पौष्टिक अशी पालक शेपूची मिक्स भाजी तयार झालेली आहे. तर आपण देखील अशी ही शेपू पालकची भाजी नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी आणि व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.